मित्रांनो, कसे आहात? तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही चिपळूणला गणपती बाप्पाचे दर्शनाला. तर भेटूया ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण लोटे ह्या लोकेशनवर पोहोचलो आहोत. आत्ताचे सात साडेसात झालेले आहेत. तर बघूया पुढे काय होतंय. आपण दादा खालना बीच खालना जायचं आहे ना?
हो, वीस करणार आहे.
हा वरच्या साईडचा लोटा. गर्दी म्हणाय गेली तर आता भरपूर झालेली आहे गर्दी लोट्यामध्ये. तर पिरलोट्या आपल्या चिपळूणला जायचं म्हटलं तर गाडीमध्ये पेट्रोल गरजेचं आहे. तर आम्ही सर्वप्रथम पेट्रोल टाकायला चाललोय. तर मित्रांनो, आमचा पेट्रोल टाकून झालेला आहे आणि आता आम्ही चिपळूण या साईडला चाललोय. आणि हा आपला लोटे लोट्यामध्ये जात. तर मित्रांनो, ही विनती कंपनी लांबून बघा कशी दिसते, एकदम मुंबई टाईप जो विनती कंपनी अशी वाटते. आपण आता लोटे पिरलोटे या ठिकाणी आपण आपण आता पोहोचणार आहोत थोड्याच वेळात. तर चला पुढे पाहूया काय होतंय. तर आजचे फोटोशूट भारी झालं इथं लोकेशन येईल ना, कडक कडक नाच तुला एकदम. तर मित्रांनो, या ब्रिजच्या खालती पिरलोटे जे लोकेशन म्हणजे दुकानं दिसते तुम्हाला, ते नक्कीच यावं भेट द्यायला. तर मित्रांनो, आपल्या लोट्याची पोलीस चौकी तुम्हाला पुढे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो पोलीस चौकी दाखवतो तुम्हाला. ही आपली लोट्याची पोलीस चौकी, हे बघा. मित्रांनो, आपण आता परशुराम या ठिकाणी जात आहोत. परशुराम ठिकाणचं लोकेशन रात्रीचं कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही परशुराम परशुराम या ठिकाणी आलेलो आहोत. तर परशुरामचं लोकेशन बघा तुम्ही कसं दिसतंय. आणि परशुरामची चांगली खासियत गोष्ट म्हणायचं गेलं तर आम्रपण. या आम्रपण ठिकाणी मित्रांनो एवढं लोकेशन चांगलं आहे ना, तर आम्हाला तिथे जाण्याचे टायमिंग नाही पुरत. तर हे बघा परशुरामचे खालना हवेवरून लोकेशन पॉइंट म्हणजे एवढं सुंदर पॉइंट आहे की मित्रांनो तुम्ही नक्कीच भेट द्या परशुराम या ठिकाणी.
आणि मित्रांनो परशुरामचं दुसरी खासियत गोष्ट म्हणजे वरती परशुराम मंदिर आहे. तर परशुराम मंदिरात कधी वेळ भेटला तर तुम्ही नक्कीच येवा. आणि आता आम्ही घाटामध्ये लागलोय, चिपळूण घाट असं म्हटलं जातं त्याला. तर मित्रांनो आम्ही चिपळूण मध्ये चिपळूण या लोकेशनवर पोहोचलो. बघा कसं आहे लुक. तर मित्रांनो बहादूरशेख नाका बघा. मित्रांनो बहादूरशेख नाक्यातल्या ट्राफिक बघा किती आहे. तर मित्रांनो इथे काहीतरी कीर्तनच चालू आहे. तर मित्रांनो गणपती बाप्पाचं दर्शन घेवा.
तर खूप गर्दी असल्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही.
काय काय डबल बोल डबल बोल.
आता सांगतो.
मित्रांनो खूप गर्दी आहे, तर आम्ही काय आतमध्ये जात नाही, तर आम्ही दुसऱ्या लोकेशनवर जातोय. ते गणपती बाप्पांचं दर्शन घेतो आणि आम्ही पुढल्या थांबल. तर कंटाळलेला आहे, कारण का एवढी गर्दीच बघून त्याला असं वाटलंय की ते जाऊया नको, कारण का भरपूर गर्दी आहे मित्रांनो. आणि ट्राफिक पण बघू शकता मित्रांनो किती आहे. तर आम्ही दुसऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय. आतमध्ये भरपूर काय काय चाललेलं, पण आम्ही जाऊ शकत नाही कारण का भरपूर गर्दी गर्दी आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी बोललेलो चिपळूण मध्ये शिवाजी पार्क आहे. ते चिपळूण हे बघ का बाहेरून लोकेशन मध्ये कसं दिसतंय. आतमध्ये जायचंय मित्रांनो. गर्दी म्हणाय गेली तर बेकार गर्दी आहे. तर मित्रांनो आम्ही आतमध्ये चाललो आहोत. मित्रांनो खतरनाक लुक आले. हम्म नाथ फुलं दादा फोटो पण नाथ फुले येते. मित्रांनो तुम्ही पण नक्कीच येवा असे लोकेशन वर. तर मित्रांनो आम्ही आता फोटो शूट करत आहोत, तर तुम्हाला फोटो शूट झाल्यावर नक्कीच व्हिडिओ मध्ये भेटूया. नाथ फुलं गणपती फुलं.
तर मित्रांनो, आमचे फोटोशूट करून झालेलं आहे. तर लुक पाहू शकता तुम्ही कसं आहे, छान आहे. तर तुम्ही नक्की तिथे लोकेशनवर भेट द्या. अरे चांगले शूट चालू आहे, चांगले फोटो आहेत, पब्लिक पण भरपूर येते. तर तुम्ही नक्कीच येवा, चांगली.
आता तर उलट येतोय.
खतरनाक आहे ना दादा. नेक्स्ट टाइमला पण येऊया. मित्रांनो, इथली पब्लिक पण बघू शकता किती भरपूर. तर मित्रांनो, बाहेर ना पण तुम्ही लुक पाहू शकता कसं आहे, छानपैकी लुक दिलाय. तर मित्रांनो, भेटूया पुढे पुढच्या लोकेशनवर. चला मित्रांनो, जाऊया आपण आता गणपती बाप्पाचं ज्या ठिकाणी ज्या दर्शनासाठी आलोय त्या दर्शन घेऊया आपण.
तर मित्रांनो, आम्ही एका लोकेशनवर पोहोचलो, पण त्या ठिकाणाचं नाव काय मला माहीत नाही, पण मार्केटपासून खूप आतमध्ये असल्यामुळे आम्ही आतमध्ये आलो. इथे पण थोडीफार गर्दी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
मन गौरीचं त्या माऊलीचं आव्हान पावलं, माझ्या मनान घुंगरू हरवलं.
तर आम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, तुम्ही पण घ्या. आणि कसं वाटलं गणपती बाप्पा ते तुम्ही कमेंट्स करून नक्कीच सांगा.
अरे तुला गणपती कसा वाटला? एक नंबर नाद तुला. तर मित्रांनो, चांगलं गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण घरी चाललोय. तर घरी जातो पण बघूया काय अजून काय गंमत काय घडते का. तो सर बाय बाय. मित्रांनो, आपण आलोय आता शिव नदीवर, बघू शकता. आणि पुढे जा.
तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो, कारण घरातून कॉल वगैरे येत होते. तर मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्कीच सांगा.